कोण आहे रे? दीदी आहे बरं का, तुझे व्हिडिओ पाहते रोज. हा हसत आहे हसत आहे हसत आहे.
ती दीदी घेतलं.
मम्मा गो आता झालं झाले ओळख झाली ओळख झाली. तिकडे नको इकडं कुठं कर्नाटक मध्ये बोल, कर्नाटक मध्ये बोल.
पटकन बोल.
बाबा रे गुब्बी रे बाबा रे गुब्बी.
ए स्वराज, कोण आले रे? कोण आले? <laughs> कोण आले? कोण आले? कोण आले रे?
लो
कसं पाहतोय बघ, दोन दोन दीदी आली तो भेटायला तुला.
स्वराजला भेटण्यासाठी किती पोरींची आहे.
<laughs> कोण व्हिडिओ पाहिजे रोज स्वराजची?
धर बाळा मोबाईल. हा दोघी दोघी
ही का ही? दोघी पण ना? तुम्ही व्हिडिओ पाहत होते का? <laughs>
स्माईल दिली लगेच.
कोण आलेले? कोण आले? थोडा मोठा झाला का मग ओळखील. हसतोय हसतोय.
आता उलट ओळखायला लागलाय ना, बरोबर आली.
हम्म, आता ओळखील तो ओळखील. <laughs> आणि आम्ही येऊ आता कर्नाटकला परत एकदा.
या म्हणा या.
<laughs> थोडं मोठा झाला का फिरायला.
अरे जा ना माऊक.
बरं वाटत असेल ना? काय ती काय ती?
माझ्यासोबत बसणार.
हा बसावले, काय नाही अडचण.
हा काय एकटीच बसायचंय?
ताईंनी आपण याच्या आनंदामध्ये फ्रीज मध्ये टाके.
कर्नाटकला यायचे, कर्नाटकला.
नवीन नवीन माणसं दिसली का?
काय नाही करीत, काय करतात? काय नाही करीत.
कोण आहे?
<laughs>
पप्पा. हा
तुम्ही घ्या बरं, तुम्ही घ्या बरं ताई, ताई तुम्ही.
रडल द्या. चल मम्माकडे जाऊ आपण. मम्मा मम्मा
हा मम्मा गो. आता झालं झाले ओळख झाली ओळख झाली.
ठीक झाला ठीक झाला ठीक झाला.
तिकडे नको इकडं कुठं जायचं?
चल मम्माकडे जाऊ. मम्माकडे.
नाही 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 नाही, अनोळखी माणसं आहेत ना,
<laughs> नाही <laughs>
मम्माकडे.
अनोळखी माणसं आहेत ना.
नाही, एकदा घेतलं का ते?
थोडीशी ओळख होस्तवर, थोडीशी ओळख होस्तवर.
हा काय?
तो रागावला वाटतं बारशाला नाही आले म्हणून.
हम्म.
हा
हा.
हा ओळखलं नाही काय?
हा
ओळखलं नाही, ओळखलं नाही.
पुढच्या वेळेस आलं का नक्की ओळखेल ना बाळा, तोपर्यंत व्हिडिओ पाहशील.
<laughs> हा
सुखी लागेल तोंड सोडून दिलं.
कशी झाली बिर्याणी सांगा.
सुपर सुपर.
कसं झालं बा?
मम्मी ऐकल म्हणजे.
राजश्रीच्या आईला दाखवायला
हा
तुम्ही बनवली, ताईंनी बनव, दोघांनी,
व्हिडिओ. हा दोघींनी दोघींनी हा दोघींनी.
म्हणजे मी तयारी केली, बनवली तिनेच आहे.
आईने, तुमच्या आईने बनवली.
हा
छान छान.
मला त्यांच्या हातची चांगली आवडते, छान करते.
हा.
आमचं म्हणजे असं बेत होता, जर लवकर जास्त वेळ थांबणार असो ना, आम्ही तयारी करून ठेवणार होतो.
हम्म.
अश्विनी ताईंच्या हातची खायची होती, पण काय सगळं नियोजन फिसकटलं काय.
त्यांना खायची होती, त्यांना खायची होती म्हणलं ते येणार कधी, मग बनवणार कधी, जेवणार कधी.
हम्म.
स्वराज का रडतो रे?
तिकडे
अनोळखी माणसं पाहिली.
काय नाव सांगतोय का तू काहीतरी?
का काहीतरी बोलतोय
अरे लय. <laughs>
काय काय
तोंड बघ. त्या दिद्या कोण म्हणते सारखं स्वराजला भेटायचं का? दोघी पण?
दोघी दोघी दोघी.
दोघे पण.
हा का? ही बारकी ना?
हा.
हा, हीच बोलत असते ना व्हिडिओत जास्त, ती बोलते का?
नाही
हम्म
हे काय म्हणले बारकी बोलते?
आता तो एक मंदिराचा तसं दोघी बोलतात.
नाही बोलते म्हणजे लाईव्ह मध्ये ही जास्त येते
हम्म.
हा हा हा.
आणि ती सेपरेट बोल.
हा
ही ही ऍक्टिंग चांगली करते.
हा का?
हा, ही
हिला ऍक्टिंगचा कटाळा आहे.
हा ते अ, देवी वगैरे.
देवी देवीची ऍक्टिंग बरोबर ना?
हा.
हा हा,
म्हणजे सगळ्या व्हिडिओ मध्ये हीच आहे. ती कंटाळा करते व्हिडिओ मध्ये.
आली का ओळख?
तिकडे तर झोपत नाही.
हा हम्म बारीक
डोळे झोपायला.
म्हणती कोणावर नाही, मला दादा वाटतं.
जरा वेळाने आता जेवण वगैरे झालं ना मग येईन बहुतेक तुमच्या, कारण आता ना.
होय, ही म्हणती कोणावर नाही, मला तुमच्यावर वाटतोय.
हा, आई म्हणत्यात की मग दोघांसारखं वाटत नाही.
त्यांच्याच सारखं. हा का?
हा,
पण त्याचा कलर जास्त व्हाईट आहे ना.
हा, कलर आहे.
हा, आता काम करून हो, काम करून.
आता मी उन्हात काम करून करून पडलोय पर काळा असं आहे. घरात बसलं का मग येतो बरोबर जागेवर असं आहे.
नाही, काम करून ते नाही ते चांगले गोरे.
आणि मग हे उन्हाळ्यात जेव्हा नेमकं लोक स्वराज लगेच गेला आहे का, थोडा वेळ बसला, आधी पाहिलं नीट पारखलं, मग लगेच जाऊन बसलाय आता.
कुठं जातो? इकडे बर का, कुठली परी दीदी, ही परी दीदी, ही आर्या दीदी. हं? ते बघ, ते बघ, इकडे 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 इकडे.
दीदी आहे त्या. हे बघ इकडं हाय, इकडं आहे बघ, इकडं बघ, इकडं बघ.
पप्पा काय म्हणतो? पप्पा की बाबा?
बाय बाबा बाबा <laughs> आई आणि बाबा बोलायला शिकवलंय हाय ना.
बाबा बाबा. ओ ओ ओ बाबा आहे, बाबा आहे.
काय रे, तोक दीदी बघ, दीदी बघ, तोक दीदी बघ, दीदी काय बोलते बघ.
दीदी बघ, दीदी काय बोलती? काय दीदी बोलते सांग. स्वराज बोल, स्वराज
बोल बोल दीदी बोल, स्वराज बोल.
ए स्वराज. ओ
अरे कर्नाटकवरून आले तुला भेटायला. <laughs> कर्नाटकवरून आले, कर्नाटकवरून.
काय काय? हा हा, गरम झालं हो त्याला लई.
लई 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 आता हे लाईट नाही ना त्यामुळं.
हम्म.
पडा पाया पडा.
नाही नाही, पाय काकाकडे नाही.
<laughs> हा?
कुठलं पण मुला
नाही तुम्ही घ्या बरं डायरेक्ट त्याला बघू रडतो. घ्या घ्या.
रडेल
मागाशी नाही का तो बारीक तोंड करीत होता पण नाही रडला. हा आला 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 आला. <laughs> आता ओळख झाली आहे ना?
हो, ओळख झाली, ओळख झाली.
आता ओळख झाली का? आता ओळख झाली ना तुझी?
मला दे.
तुला देऊ.
मला दे.
हा
कसं घ्यायचं?
घे घे
घे, दोन दोन मिनिटं घे.
घे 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 बाळा घे घे द्या ते तिच्याकडे.
घे घे.
कोण आहे रे? दीदी आहे बरं का, तुझे व्हिडिओ पाहते रोज. हा <laughs> हसत आहे हसत आहे हसत आहे.
अगं बाई, ते हसत आहे. दीदीने घेतलं.
तुम्ही व्हिडिओ टाकायचे त्याचे बंद केले, मला रोज विचारतात
हा ना,
हा ना.
व्हिडिओ का नाही टाक.
हा
हे बघ आहे का आता ही
टाइमच नाही भेटत. माझा फोन तर डिस्प्ले गेलाय त्याच्यात.
हा
<laughs> तर पाहत आहे तेव्हा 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 गाल ओढीत आहे.
अगं बाई, अगं बाई.
<laughs>
हा, आता आता नाही रडला, आता फ्रेंड झाला.
आता नाही, आता ओळख झाली ना, जरा वेळ तुम्ही बसले ना त्याच्यामुळं.
तुला दाबली त्याला आता. तुझी डेरी दबली की तर तुझ्याकडे यायचं त्याला.
<laughs>
नाही जायचं.
आता नाही. <laughs>
हम्म, ऊन लागतंय.
हा,
ಆಯ್ತಾ, तुझा गंध लागला का?
येईल आता लाईट ना,
हा हा हा, गंध
हम्म
वाजत आले दोन ना,
लागला.
हम्म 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 बोल ना.
दोन वाजत आले ना.
ಪಣಸಾಂಡ.
हा म्हणजे काय?
गा- गाणं गाणं बोल, गाणं बोल.
गाणं बोल एखादं कर्नाटकमध्ये बोल, कर्नाटकमध्ये बोल.
बोल.
पटकन बोल.
ಬಾಬಾರೆ ಗುಬ್ಬಿ ಮರಿ, ಬಾಬಾರೆ ಗುಬ್ಬಿ ಮರಿ, ತಂದಿರುವೆ ಕಡ್ಲೆಪುರಿ, ತಂದಿರುವೆ ಕಡ್ಲೆಪುರಿ, ನಾನು ನೀನು ತಿನ್ನೋಣ ಬಾ ಬಾ ಬಾ, ನಾನು ನೀನು ತಿನ್ನೋಣ ಬಾ ಬಾ ಬಾ, ಕಿಟ್ಕಿಂದ ಪೂರಿ ತುರ್ರೆಂದು ಹಾರಿ, ಕಿಟ್ಕಿಂದ ಪೂರಿ
मोठा आवाज का?
बघ बघ ते स्वराज.
<laughs> हा ना.
ತುರ್ರೆಂದು ಹಾರಿ, ಹೋಯ್ತು ಗುಬ್ಬಿ ಮರಿ.
हे काय चाललं म्हणून.
काय होतं गाण्याचा अर्थ तुम्ही सांगा आता. अर्थ काय होता?
मला नाही कळत.
नाही का?
बाय बाय कर सोनू.
बाय bye Bye
स्वराज बाय बाय कर सांगायला. Bye bye bye.
म्हणा परत या.
पिल्लू.
<laughs>
हो हो, नेक्स्ट नेक्स्ट इयर.
राहायला या म्हणा.
म्हणा नेक्स्ट इयर असे दहा पंधरा मिनिटं नका येऊ.
हे बघा, तो खात नाही बघा, खातोय.
<laughs> हा.
पैसे नाही खायचे.
काय आणून द्या ना.
चला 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 चला. स्वराज दादाला भेटून कसं वाटलं सांग.
कसं वाटलं सांगा ना.
छान आहे ना स्वराज दादा? छान आहे का?
हा,
हा. <laughs>
परत यायचं का?
बरेच दिवस मिस करत होते नाही का?
परत घेऊन यायचं बरं का पप्पाला ना आणि आईला काय म्हणायचं, आम्हाला एक दिवस जायचे बरं का, तसं यायचंच नाही मग. <laughs> चला हा ओके, भेटू भेटू.
भेटून भेटून आनंद झाला.
Okay okay. पुढच्या वेळेस बरं जास्त टाइम या, आधी धावते भेट नको परत.
हो हो, नक्की नक्की. मुक्कामी मुक्कामी.
हा
चल बाळा, टाइम झाला, बस पटकन.
काय नाही टाइमात सांग, काय अडचण नाही. चला बाय बाय बाय.
बाय.
चला.